उपवासाचे आपले इथे बटाटा पापड कुरकुरीत व टेस्टी झालेले आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त रंगही खूप छान आलेला आहे.
नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय शीतल रेसिपी. शीतल रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उपवास स्पेशल उपवासाचे पापड बघणार आहोत. तर हे उपवासाचे पापड कसे करायचे आणि तेही एकाच दिवसामध्ये वाळूनसुद्धा होतात, झटपट होतात, करायला काहीच वेळ लागत नाही. तर आता एक आजच्या एकादशी आहेत आणि महाशिवरात्र पण आहे. तर या महाशिवरात्रीसाठी नक्कीच तुम्ही हे माझ्या पद्धतीचे उपवासाचे बटाटा पापड बनवा. तर नेहमी तुम्ही उसळ बनवता किंवा भगर बनवता, तर ते खिचडी, उपवासाची खिचडी आणि भगर खाऊन कंटाळा आले असतो. तर आपल्याला काहीतरी वेगळं खावंसं वाटते उपवासाच्या दिवशी. तर अशा पद्धतीचे जर पापड तुम्ही बनवून खाल्ले तर चवीला तर खूप भारी लागतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया.
बटाट्याचे पापड बनवण्यासाठी इथे मला दोन किलो बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे स्वच्छ पाण्याने दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले आणि कुकरमध्ये आपण अर्धा कुकर पाणी घेतलेलं आहे. तर हे पाच लिटरचं कुकर आहे. तर यामध्ये मी अर्धा कुकर पाणी घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला हे बटाटे टाकून घ्यायचे आहे. अंदाजे पाणी टाकलं तरी चालेल, पाण्याचा वापर कमी जास्त झाला तरी चालेल. आपले बटाटे बुडतील एवढं पाणी ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे ते बटाटे छान असे उकडले पाहिजे, वाफवले गेले पाहिजे. बटाटे जर छान उकडले तर आपले इथे बटाट्याचे पापड छान होतात. तर इथे मी आता कुकरचं झाकण लावून घेते आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण साईडला एका पॅनमध्ये एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर म्हणजेच वजनी प्रमाणामध्ये पाव किलो साबुदाणा आहे. तर हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन मिनिटे छान असा भाजून घ्यायचा आहे. तर साबुदाणा भाजेपर्यंत इथे आपले साईडला बटाटेसुद्धा उकडले, तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपले इथं बटाटे छान असे उकडलेले आहेत. तर मी एक बटाटा तुम्हाला यामधला काढून दाखवते. बघा, बटाट्यामध्ये छान अशी भेग पडलेली आहे, म्हणजेच त्याचे दोन पार्ट होतात, म्हणजे आपले बटाटे छान शिजले असं समजायचं. आणि इथे मी लाल मिरची थोडीशी जाडसर वाटून घेतली व त्यामध्ये साबुदाणा टाकूला आणि मिक्सरला फिरवला. तोपर्यंत आपले इथे बटाटे साईडला थंड झालेले आहेत. तर आता आपल्याला ह्या बटाट्याचे वरचे साल काढून घ्यायचे आहे. बटाटा छान शिजला की वरचे साल अलगद निघतात. तर तुम्ही पाहू शकता बटाट्याला अशा भेगा पडल्या म्हणजेच बटाटे आपले छान उकडलेले आहे. तर त्याच्यावरचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. तर साल काढण्यासाठी हे अगदी सहज निघल्या जातात उकडल्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता किती इझी जात आहे आपल्याला बटाट्याचे साल काढण्यासाठी. तर असाच आपले बटाटे छान असे उकडले पाहिजे, म्हणजे आपले पापड छान होतात. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे आपल्याला हाताच्या साहाय्याने हे बटाट्याचे पूर्ण साल काढून घ्यायचे आहे. तर हे बटाट्याचे पापड उपवासासाठी खायला खूपच छान लागतात, टेस्टी लागतात, कुरकुरीत होतात. तर इथं सर्व बटाट्याचे साल काढून झालेले आहे. खिसणी खिसणी घ्यायची आणि त्या खिसणीवर आपल्याला असे बटाटे किसून घ्यायचे आहेत किंवा मग तुमच्याकडे बटाटा मॅशर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही मॅश करू शकता. परंतु असे खिसणीवर जर तुम्ही खिसले तर खूप छान होतात बटाट्याचे पापड. आपल्याला गोळा मळण्यासाठी काहीच अवघड जात नाही. मस्त असा इथं आपल्या इथं बटाट्याचा लगदा तयार होतो. तर तुम्ही पाहू शकता किसणीच्या खाली छान असे सॉफ्ट असं पडलेलं आहे, छान किसल्या गेलेला आहे आलू. आलू शिजला की खिसायला खूप सोपं जाते, लवकर होते, आपल्याला प्रेशरही लागत नाही. तर बघा अशा प्रकारे आपल्या इथे बटाटे खिसून झालेले आहे आणि साबुदाण्याचं पीठ, त्यावर तर लाल तिखट हे जाडसर ठेवायचं. लाल तिखटच्या नंतर आपल्याला इथे जिरं मीठ घालायचं आहे. तर साधारणतः पोहे खायच्या चम्मचनं दोन चम्मच मीठ आहे. जिरं घ्यायचं आहे आपल्याला एक चम्मचभर. ते जिरं जाडसर असं आपल्या इथं मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. जर जिरं तुम्हाला उपवासाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरीही चालेल, पण तुम्ही जर खात असाल तर जिरे घालायचं म्हणजे त्याला चव छान येते त्या पापडाला आणि अगदी टेस्टी लागतात. आता आपल्याला या पिठामध्ये सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि घट्टसर असा आपल्याला इथे बटाट्या साबुदाण्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपल्याला साबुदाण्याचं पीठ एवढं घालायचं आहे की आपला घट्टसर असा गोळा बनेल, ह्याच्या अंदाजाने आपल्याला इथे साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. तर दोन किलो बटाटेला पाव किलो साबुदाण्याचं प्रमाण हे परफेक्ट आहे. तर तुम्ही पाहू शकता घट्टसर आपल्या इथे गोळा बनत आहे. तर बघा छान असा आपल्या इथे गोळा इथं बनून झालेला आहे बटाट्याचा आणि साबुदाण्याचा. अशाच पद्धतीचं तुम्हाला सुद्धा असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे मी एक कापड आथरलं म्हणजेच पॉलिथीन अशी, तर त्यावर आपले लवकर लवकर पापड निघतात. तर इथे मी पुरी यंत्र घेतलं आणि एका वाटीत तेल घेतलं, ते हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला जे आपण गोळा मळलेला आहे बटाट्याचा तो गोळा थोडासा काढून घ्यायचा आणि हातावर असा गोल करायचा आहे. तर आपल्याला इथे हे पापड लाटण्यासाठी खाली एक कापड टाकायचं आहे आणि वरतून एक कापड टाकायचं आहे. तर तुम्ही कुठलंही कापड असं चौकोनी आकाराचं असो या गोलाकार आकाराचं असं कापून घ्यायचं आणि ह्या पुरी यंत्रावर ठेवायचं आणि प्रेस करायचं. आता वरचं कापड काढून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त अलगद निघते. त्या कापडाला सुद्धा थोडंसं तेलाचा हात पुसून घ्यायचा आहे. आणि आता बघा किती छान असा आपल्या इथे पापड बनून तयार आहे पतला.
मस्त झालेला आहे. तर आता हे पापड टाकायचे कसे, तर मी सोपी पद्धत सांगते यामध्ये, म्हणजे बिलकुल मोडत नाही आणि टाकायला सुद्धा सोपा जातो. बघा, असं प्रेस करायचं आपल्याला वरतून, म्हणजे तो पापड सहजरित्या त्या खालच्या कापडावर इझिली निघून जातो. तर बघा, आणि हलक्या हाताने हे वरचं कापड काढून घ्यायचं. बघा किती सोपी पद्धत आहे ना पापड टाकण्याची. तर सेम त्याच पद्धतीने हाताला तेल लावून घ्यायचं आणि परत दुसरा गोळा घ्यायचा आपल्याला बटाट्याचा आणि साबुदाण्याचा, तो सुद्धा त्याच पद्धतीने सेम असा हातावर असा गोल बोटी करून घ्यायची आहे आणि त्याच्या खाली एक कापड टाकायचं, वरतून एक कापड टाकायचं, परत एक वेळेस प्रेस करायचं आणि प्रेस केल्याच्या नंतर आतमध्ये मस्त आपल्या इथे दाबले जाते पुरी यंत्राने आणि झटपट होतात पुरी यंत्राने जर हे आलूचे पापड केले. जर तुमच्याकडे पुरी यंत्र नसेल तर तुम्ही असे दोन कापड घ्यायचे, त्याच्यावर असा एक गोळा ठेवायचा आणि वरतून आपलं खलबत्ता किंवा एखादं जाड असं पोळपाट असेल तर ते वरतून प्रेस करायचं, म्हणजे ते छान होईल. बघा, माझ्या मुलीने सुद्धा माझ्यासोबतच हे पापड करू लागलेले आहे. सर्व पापड माझ्या सहा वर्षाच्या मुलीने छान असे दाबले आहे. बघा किती छान करते ना मस्त. तर सर्व पापड तिनं मला ह्याच्यामध्ये या पापड बनवण्यासाठी हेल्प केलेली आहे. तर तुमचेही लहान मुले असे पुरीयंत्र जर असेल तर आवडीने तुम्हालाही हेल्प करतील. बघा किती छान असं मस्त हे मला इथे प्रेस करू करू देते आणि मी हे पापड साईडला टाकते, म्हणजे झटपट होतात आमचे पापड. तर तुम्ही पाहू शकता किती फास्ट बनवून देत आहे ती मला. तर माझ्या परीने खूप छान मस्त मला पापड करू लागलेले आहे. तर बघा, सुट्टी होती, सुट्टीच्या दिवशी हे आम्ही रविवारला पापड केलेले आहेत, म्हणजेच कालच. आणि आज आम्ही मस्त इथे पापड बनवलेले आहे. बघा दोघी मायलेकीने छान पापड झालेले आहे. तर हे भरपूर पापड होतात, तोंडास टाकताच विरघळतात, खायला खूप छान लागतात. आणि हे पापड तुम्हाला उन्हाला न सुकवतात घरीच तुम्ही सावलीमध्ये सुद्धा सुकवू शकता. तर बघा, आता मी इथे थोड्या वेळाच्या नंतर वरती मी स टेरेसवर नेऊन थोडा वेळ सुकवलेले आहेत, म्हणजे ते एका दिवसात होतात. त्यासाठी जर तुम्ही खाली सुकवले तरी चालेल, काहीच हरकत नाही, सुकतात पापड हे लवकर. तर पाहू शकता किती छान झालेले आहे ना. तर आता हे आपले पापड सुकलेले आहे एकाच दिवसामध्ये आणि आज एकादशी आहे, तर आजच्या सोमवारला हे पापड मी उपवासाचे पापड आज तळणार आहे, तर ते तुम्हाला मी तळून दाखवणार आहे. तर बघा किती सुंदर पापड झाले. तर दोन किलो बटाट्यामध्ये दोनशे ते अडीचशे पापड इथे आपले बनून तयार आहेत. वर्षभर टिकतात, उपवासासाठी खूप छान लागतात. तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेल छान असं तापलं की आपल्याला पापड चमच्याच्या साह्याने आपल्याला हे पापड असे तेलामध्ये सोडून दोन्ही साईडनं परत परत करून लगेच हे पापड होतात.
तेल झरण्यासाठी दुसऱ्या झाऱ्यामध्ये असं घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण तेल निघून जाते. तर ह्या पापडाला अजिबात तेल राहत नाही, तेलकट होत नाही तर आणि तळण्यासाठी तेलसुद्धा फार कमी लागते आणि खायला पापड हे खूपच खुसखुशीत कुरकुरीत लागतात, चविष्ट लागतात. तर हे लहान मुलं लहान मुलं आवडीने खातील, तर लहान मुलेच काय मोठे माणसंसुद्धा उपवासाला खूप छान आवडीने खातील. नक्कीच बनवा माझ्या पद्धतीने हे उपवासाचे पापड. उपवासाचे पापड तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच वाळवणाची रेसिपी माझी shital रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा व तसेच कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, परिवारांना जास्तीत जास्त शेअर करा या महाशिवरात्री एकादशीला. तर बघा किती क्रिस्पी झालेला आहे, मी तुम्हाला तोडून दाखवलेला आहे आणि बघा कुरकुरीत झालेला सुद्धा आहे.
तुम्ही माझ्या उपवासाच्या बटाट्याच्या पापडचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.